आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे गायकवाडांवरील हल्ल्यासंदर्भात. गायकवाडांवरील हल्ल्या प्रकरणात दीपक काटेला अटक करण्यात आलेली आहे. दीपक काटे आणि भवानेश्वर शिरगिरेंवर अजामीनपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. आज अक्कलकोट न्यायालयात हजर करणार आहे. विरोधकांनी दीपक काटेच्या अटकेची मागणी केली होती आणि आता दीपक काटेला अटक करण्यात आलेली आहे. तर दीपक काटे बावनकुळेंचा निकटवर्तीय असल्याचे देखील आरोप झाले होते. विरोधकांनी दीपक काटेला अटक करण्याची वारंवार मागणी केली होती आणि या नंतर आता दीपक काटेला अटक करण्यात आलेली आहे. दीपक काटे आणि भवानेश्वर शिरगिरेंवर अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर प्रवीण गायकवाड यांच्यावर हा हल्ला करण्यात आलेला होता, त्यांना काळं फासण्यात आलं होतं. त्यानंतर आता ही कारवाई. आणि या संदर्भात अधिक अपडेट घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे हे आमच्यासोबत जोडले गेले आहे. रवी, अखेर दीपक काटे याला अटक करण्यात आलेली आहे, काय अधिक अपडेट समोर येत आहेत?
निश्चितच आपण पाहायला गेलं तर काल विधानसभेत प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाहीफेक प्रकरण हे विधानसभेत गाजलं होतं. विरोधकांनीही आरोपी दीपक काटेवर कठोर कारवाई करावी, ते भाजपशी संबंधित असल्याची मागणी केली होती. त्याचबरोबर सोलापुरातही मराठा समाजातील सामाजिक संघटनेने पोलिसांवरती दबाव आणला होता की दीपक काटेवर कठोर कारवाई करा, त्यांच्या साथीदारावरही कठोर कारवाई करा, अन्यथा आम्ही सोलापूर बंद चा इशारा देऊ असाही त्यांनी इशारा दिला होता. त्यामुळे पोलिसांनी काल रात्रीच दीपक काटेवर जे आहे ते 118 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे आणि त्याचा साथीदार भवानेश्वर हिरगिरे याच्यावरही BNS 118 अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे.
नक्कीच, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर दीपक काटे याच्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दीपक काटेला अटक देखील झालेली आहे. त्याच्यासोबत त्याच्या अन्य काही साथीदारांवर देखील गुन्हे दाखल झालेले आहे. गायकवाडांवरील हल्ल्याचं हे प्रकरण, या हल्ला प्रकरणानंतर विरोधकांकडून जोरदार टीका करण्यात आली होती.